Hello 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 hello. Sorry मित्रांनो, बरं झालं. आता आवाज क्लिअर आहे का ते बघा. काय झालेलं, आवाजाचा थोडा प्रॉब्लेम होता आणि बरं झालं तुमची कमेंट मी बघितली आणि आवाजाचा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केलेला आहे. तरी तुम्ही चेक करायचे की आवाज व्यवस्थित येतोय की नाही. तर आज तुम्ही जी परीक्षा दिलेली आहे त्याचं चीज झालेलं आहे. एवढे दिवस तुम्ही जो स्टडी केलेला आहे, अभ्यास केलेला आहे मित्रांनो, तो अभ्यास कशा प्रकारे त्या अभ्यासाचं जे फळ तुम्हाला मिळालेलं आहे ते आज तुम्ही प्रश्न जे आहेत ते कशा प्रकारे टॅकल केलेले आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तुमचा जो स्कोर आहे तो किती तुम्हाला मिळालेला आहे ते आजच्या या चर्चेमधून तुम्हाला कळणार आहे. पहिला प्रश्न जो होता, क्षुत पिपासा या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? तर अशा प्रकारची हे तीन मी तुम्हाला सांगितले होते. तिसऱ्या प्र ते क्रमांकाचा जो पर्याय तो अगदी योग्य होता. ओके, पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत मित्रांनो. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग सकर्मक कर्तरी कर्मणी, अकर्मक कर्तरी का अकर्मक भावे. तर तुम्ही ओळखायचं मित्रांनो, या वाक्याचा जो प्रकार आहे तो कोणता आहे. तुमच्या कमेंट्स मला दिसत आहेत, पटापट तुम्ही काय करायचंय, कमेंट्स करायचे आहेत. आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या, कोसळणाऱ्या काय धारा, कोसळणाऱ्या काय धारा, आणि काय कोसळल्या तर धाराच कोसळल्या. कोणाचे आणि कोण आणि कायचं उत्तर एकच आहे मित्रांनो. म्हणून काय आहे, कर्तरी प्रयोग आहे. आणि धारा हे जे कर्ता आहे, आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या, धारा याला कोणतंही काय लागलेलं नाहीये, प्रत्यय लागलेलं नाहीये, त्याच्यामुळे हे अकर्म आणि कर्म नसल्यामुळे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. कोणतं आहे? अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. श्रद्धा पवार मॅडमने अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, अलंकारिक शब्द व त्याचा अर्थ यातील अयोग्य जोडी कोणती? बघा, ओनामा हा अलंकारिक शब्द सुरुवात या शब्दासाठी वापरतात, हा अलंकारिक शब्द आहे. बृहस्पती, आपण बोलत नाही का की तू बृहस्पतीचा अवतार आहेस, म्हणजे खूप बुद्धिमान आहे तो व्यक्ती, बृहस्पतीचा अवतार आहे म्हणजे काय, बृहस्पतीचा अवतार म्हणजेच काय, तो बृहस्पती नाहीये, पण तो काय आहे, बृहस्पतीसारखा बुद्धिमान आहे, म्हणून अलंकारिक शब्द बरोबर आहे, हे वापरतो आपण. पर्वणी, आज काय पर्वणीच जुळून आली म्हणजेच काय, दुर्मिळ योग जुळून आला, म्हणजे प-, दुर्मिळ योगसाठी पर्वणी हा अलंकारिक शब्द आपण वापरतो. गंगा यमुना हा नद्यांचा उगम याच्यासाठी वापरत नाही, तर काय गंगा यमुना वाहायला लागल्यात आपण बोलत नाही का, म्हणजे एखादा व्यक्ती रडत असेल तर किंवा रडत असेल तेव्हा आपण हा शब्द वापरतो, म्हणून इथे अयोग्य जोडी जी आहे ती हा पर्याय क्रमांक असला पाहिजे. तर याचं उत्तर जे आहे, बरोबर उत्तर जे आहे ते हे आहे मित्रांनो. अतुल शिरसाट सरांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं. पुढचा जो प्रश्न आहे, सहसंबंध ओळखा. घुबडांचा भूतकाळ तर हंसाचं काय असेल? पटकन उत्तर तुम्ही द्यायचं आहे. काय उत्तर तुम्ही लिहिलेलं आहे ते उत्तर तुम्ही पटकन सांगायचं आहे. घुबडांचा भूतकाळ तर हंसांचं काय?
बघा मित्रांनो, पटापट उत्तर जर दिलं तर काय होईल, तर बघा हंसाचा हा कलरव होतो. काय होतो? कलरव. आता तुम्ही काय उत्तर दिले त्याच्यावर डिपेंड आहे. तर हंसाचा हा कलरव होतो. पुढचा जो प्रश्न आहे, पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात? विनायक जनार्दन करंदीकर, यशवंत दिनकर पेंढारकर, राम गणेश गडकरी आणि बाळ सीताराम मर्ढेकर असे चार पर्याय दिले होते आयोगाने. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो, यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी असं संबोधलं जातं. अतुल शिरसाट सरांनी याचं योग्य उत्तर काय आहे? राम गणेश गडकरी असं याचं योग्य उत्तर आहे. बरोबर उत्तर तुम्ही देताय मित्रांनो. पुढचा जो प्रश्न आहे घेऊयात. पुढीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असणारे वाक्य कोणते? बघा उद्देशबोधक, आता बघा उभयान्वयी अव्यय उद्देश आपल्याला कळला पाहिजे. आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला. बघा कामाचा वेग वाढवण्याचं कारण काय आहे, म्हणजे उद्देश काय आहे की काम पूर्ण व्हावे हा उद्देश आहे, म्हणून काय केलं त्याने कामाचा वेग वाढवला, म्हणून हे उद्देशबोधक अव्यय इथे मिळालेलं आहे. आता बघू वेळीच उपचार मिळाले म्हणून तो पूर्णतः बरा झाला, हे कारणबोधक आहे. का बरा झाला? कारण वेळीच उपचार मिळाले. आपण असे बोलावे की ते सर्वांनी पटावे, इथे सुद्धा उद्देश दिसत नाही. तो उशिरा पोहोचला म्हणून सारेजण त्याच्यावर भडकले, तो उशिरा पोहोचला म्हणून सारेजण त्याच्यावर भडकले, म्हणजे इथे पण काय झाले, कारण निर्माण झालेलं आहे, कारण निर्माण झालेलं आहे मित्रांनो. म्हणून याचं जे योग्य उत्तर आहे हे पर्याय क्रमांक एक असलं पाहिजे, पर्याय क्रमांक एक असलं पाहिजे. स्वाती डरस मॅडमने अगदी योग्य उत्तर दिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता? बघा सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता? तर बघा ती रीत इथे काय दाखवलेलं आहे, सुगरण झाडावर घरटे बांधते, आता ही रीत नाही इथे, पण काय मित्रांनो बांधते हे सत्य सत्य आहे. सुगरण काय करते, झाडावर घरटे बांधते हे सत्य सांगितलेलं आहे आणि हे सुद्धा वर्तमान काळी आहे. हा साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. कोणत्या वर्तमान काळाचं वाक्य आहे? साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. पर्याय क्रमांक चार अतुल शिरसाट सरांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. श्रद्धा पवार मॅडम सुद्धा बरोबर उत्तर देत आहेत. पुढचा जो प्रश्न आहे, पुढीलपैकी द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? राजवाडा, पंचवटी, आई वडील, यथाशक्ती. द्वंद्व समास आपण बघितला होता. द्वंद्व समाजामध्ये दोन्ही पदं कशी असतात? प्रधान असतात. दोन्ही पदांना तेवढंच महत्त्व असतं. आणि बघा इथे काय आहे, राजवाडा, पंचवटी, पंचवटी म्हणजे पाच वट्यांचा समूह, वड्यांचा समूह, आई वडील. इथे बघा मित्रांनो, आता हे काय आहे हे आपल्याला माहिती आहे. अं, प्र-, प्रथम जो पद आहे येथे प्रथम पद प्रमुख आहे, म्हणून हे आपलं नाहीये. दोन्ही पद प्रमुख पाहिजे, आई वडील, आई आणि वडील, आई आणि वडील. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो हे दोन्ही पद काय असे आहेत, प्रमुख आहेत, त्याच्यामुळे हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर उत्तर आहे. गावित सरांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढचा जो प्रश्न आहे तो घेऊयात आपण.
आता पुढच्या प्रश्नामध्ये काय आलेलं आहे, आपल्याला उतार आलेला आहे. उन्हाळा जसं जसं जवळ येतो तस तशी पांढऱ्या चाफ्याची पानं गळून पडतात. बघा, उन्हाळा जसं जसं जवळ येतो तस तशी पांढऱ्या चाफ्याची पानं गळून पडतात. वसंत पंचमीच्या आसपास ह्या झाडांची सगळी पानं गळून गेलेली असतात. झाड म्हणजे नुसता खराटा दिसतं. बघा, वसंत पंचमीच्या आसपास ह्या झाडांची सगळी पानं गळून गेलेली असतात. झाड म्हणजे काय, नुसता खराटा दिसतं. त्या खडखडीत फांद्यातून दिसणारं निळं आभाळच अधिक बरं वाटतं, किंवा त्या निळ्या आभाळावर ह्या काळ्या करड्या रेघा मारलेल्या दिसतात. बघा, आपण जर ते झाड बघितलं तर काय असतं, अशा रेघोट्या मारलेल्या दिसतात, कारण एकही पालवी त्याच्यावर नसते. ओक्या बोक्या रेषा, पण ह्या रेषा अस्ताव्यस्त मात्र नसतात. त्या रेघांचा एक सुडौल आकार दिसतो. बघा, ह्या रेषा असतात पण त्या सुडौल असतात, सुडौल पण अबोल. झाड असतं जिवंत पण न हलणारं न बोलणारं. सृष्टीत वसंत ऋतू पाना फुलाचं वैभव फुलवत असतो. बघा, सृष्टीत काय करतो, वसंत ऋतू पाना फुलांचं वैभव फुलवत असतो, पण पांढऱ्या चाफ्याचं झाड मात्र खंतावल्यासारखं दिसतं. वारा येतो आणि याच्या अंगाशी खेळतो, पण एकही पान नसल्यानं पांढऱ्या चाफ्याचं झाड हललं असं वाटतच नाही. सकाळी प्रसन्न अरुणोदय होतो, पण पांढऱ्या चाफ्याला कळ्या नसल्यानं हा हल्ल्यासारखा दिसत नाही. पावसाळ्यातलं याचं ते हिरव्या गुच्छांचं हलणं फुलणं आठवून तर आत्ताच आत्ताचा त्याचा हा उदासीनपणा आपल्या मनाला खूपच खिन्न करतो. अशा प्रकारचं तुम्हाला हे आलेले होतं मित्रांनो. याचं बघूया आपण आता. याचं जे उत्तर आहे, चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही? पानगळतीमुळे झाल्यामुळे, वारा वाहत नसल्यामुळे, अरुणोदय झाल्यामुळे, बहरलेल्या फांद्या असल्यामुळे. तर मित्रांनो, याची पानगळती झाल्यामुळे त्या फांद्या बिलकुल हल्ल्यासारख्या दिसत नाहीत. पहिला याचं उत्तर जे आहे ते पहिलं क्रमांकाचं आहे. पुढचा जो आहे मित्रांनो, चाफ्याची पाने कधी गळून पडतात? उन्हाळा संपल्यावर, पावसाळा सरता सरता, हिवाळा सरता सरता का उदासीनता आल्यावर? याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो, हिवाळा सरता सरता हे उत्तर योग्य याचं आहे. पुढचा जो प्रश्न आहे, पानगळती कोणत्या ऋतूत होते? तर पानगळती ग्रीष्म, शरद, वर्षा आणि शिशिर याच्यापैकी कोणता ऋतू तुम्ही सांगितलेला आहे ते सांगा. कोणतं उत्तर तुम्ही दिलेलं आहे मित्रांनो ते सांगा. पटकन उत्तर तुम्ही द्यायचं आहे. पानगळती कोणत्या ऋतूमध्ये होते याचं उत्तर सांगायचं आहे. आणि काय करा, पर्याय पर्याय क्रमांक टाका, अकरा पर्याय क्रमांक आणि त्याचं उत्तर पुढे द्या. तर पानगळती कोणत्या ऋतूमध्ये होते तुम्ही मला सांगायचं आहे. पटकन उत्तर सांगा.
पानगळती जी होते मित्रांनो, पटकन उत्तर तुमचं आलं पाहिजे. तुम्ही काय लिहिले ते महत्वाचं आहे की तुम्ही बघा उत्तर काय लिहिले ते महत्वाचं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला उत्तर इथे सांगणारच आहे त्याचं काय आहे ते पानगळती होण्याचं. अतुल शिरसाट सरांनी अगदी योग्य उत्तर दिले. अकराचा पर्याय क्रमांक चार, शिशिर या ऋतूमध्ये काय होतं, पानगळती होत असते. बरोबर आहे, सरांची बरेच उत्तर बरोबर आलेले आहेत. पुढचा जो प्रश्न आहे, वाक्प्रचार निवडा. गुन्हा करूनही कबूल न करणारा करणाऱ्या चोरास पोलिसांनी काय केलं, हे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य आपल्याला वाक्प्रचार निवडायचा आहे. मग गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी काय केलं, तमा न बाळगणे, चौदावे रत्न दाखवणे. हे अगदी योग्य असं वाक्प्रचार आहे मित्रांनो. चौदावं रत्न दाखवलं म्हणजे काय केलं, त्याला चांगला चोप दिला आणि त्याच्याकडून काय केलं, गुन्हा करून कबूल करून घेतला, त्याला चौदावं रत्न दाखवणे अशा प्रकारचं उत्तर आहे. तर पुढच्या प्रश्नाकडे आपण जाणार आहोत मित्रांनो. कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? आता कद्रू हा शब्द काय आहे, कद्रू या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला पहिले मिळाला पाहिजे. कद्रू म्हणजे मित्रांनो कंजूस. कद्रू म्हणजेच काय, कंजूस व्यक्तीला कद्रू असं म्हणतात. किंवा कंजूस अशा प्रकारे आपण म्हणू, कंजूस व्यक्तीला कद्रू असं म्हणतात आणि त्याचं समानार्थी समानार्थी शब्द आहे कंजूस. तर त्याचा विरुद्धार्थी काय होईल, कंजूसच्या विरुद्ध उदार. काय होईल, उदार. पर्याय क्रमांक एक ज्यांनी लिहिलंय त्यांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर बरोबर आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक एक याचं उत्तर ज्यांनी लिहिलंय त्याचं बरोबर उत्तर आहे. आता आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीचा योग्य अर्थ कोणता, तर याचा योग्य अर्थ तुम्ही सांगायचा आहे. पटकन काय करायची, म्हण तयार करायची. म्हण तयार केल्यानंतर आपल्याला काय होईल की लगेच उत्तर मिळणार आहे. पण म्हण पाहिजे तेवढी सोपी आली नव्हती, म्हण ही थोडी अवघडच आलेली होती. आता ही जी म्हण आहे बघा, बऱ्याच वेळ लोकांनी ऐकलेली नसेल. चिंती बघा, चिंती परा, चिंती परा म्हणजे दुसऱ्याबद्दल, चिंती परा ते ए ई घरा, म्हणजे दुसऱ्यांबद्दल जे चिंतलं ना ते आपल्याबद्दल होत असतं. दुसऱ्याबद्दल जर आपण वाईट चिंतू ते आपल्याबद्दल होत असतं. दुसऱ्याबद्दल आपण वाईट विचार जर केला तर ते आपल्याबद्दल सुद्धा होत असतं. मग याच्यामध्ये काय, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचेच वाईट होते. ही म्हण जी आहे, हे जे अर्थ आहे ते अगदी योग्य असं आहे. तर ह्या पर्याय क्रमांक चौदाचं दोन नंबर उत्तर तुम्ही लिहिलेलं आहे का? ज्यांनी दोन नंबर उत्तर लिहिले ते अगदी बरोबर आहेत मित्रांनो. चिंती परा ते येई घरा अशा प्रकारचं काय आहे त्याचं उत्तर आहे. अशा प्रकारचं त्याचं उत्तर आहे मित्रांनो, चिंती पराते येई घरा. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो या वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आलेले आहेत? आता याचं उत्तर तुम्ही काय लिहिले, याचं उत्तर तुम्ही काय लिहिले बघा. उद्देश भाग आणि विधेय भाग आपल्याला माहिती आहे. उद्देश भाग म्हणजे कर्त्याचा जो आहे तो उद्देश असतो आणि क्रियापद जे विधेय असतं. आता उद्देश भाग कोणकोणता आहे? उद्देश भाग विचारले त्याने, फक्त उद्देश विचारले का नाही, तर उद्देश भाग विचारले. आता कर्ता कोणता आहे? स्वभाव. काय आवडतो? स्वभाव. आवडणारे काय? स्वभाव. तर स्वभावाला आता इथे काय आहे, इथे बघा मित्रांनो, त्यांचा प्रेमळ स्वभाव, स्वभावाबद्दल हे दोन्ही गोष्टी काय करतात, कोणाचा आहे? त्यांचा प्रेमळ स्वभाव, हे स्वभावाबद्दल माहिती सांगतायत, म्हणून तीन शब्द जे आहेत ते उद्देश भागात आले पाहिजेत. मलाही, आता मलाही एक आहे हे विधानपूरक आहे आणि खूप हे विधेय विस्तार आहे, खूप हे विधेय विस्तार आहे आणि मलाही विधानपूरक आहे, विधानपूरक हे मलाही आहे आणि त्यांचा प्रेमळ स्वभाव हे काय झालं, उद्देश विभाग झाला. तर ओके, अतुल शिरसाट सरांनी चिंतेवरून उत्तर काढलं, अगदी चांगल्या प्रकारे उत्तर तुम्ही काढलं होतं. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो हे दो ती दोन पर्याय क्रमांक दोन यायला पाहिजे, तर तीन हे उद्देश विभाग आहेत. उद्देश विभागात एकूण तीन शब्द आलेले आहेत, अशा प्रकारचं हे उत्तर आहे. तर तुम्ही काय उत्तर लिहिले ते महत्त्वाचं आहे. तर बघा अशा प्रकारचं उत्तर तुम्ही लिहिलेलं आहे का? पुढचा जो प्रश्न आहे, त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता याचं जे उत्तर आहे मित्रांनो, त्वेष म्हणजे काय? तो त्वेषाने ते काम करायला गेला म्हणजे त्वेषामध्ये आला, म्हणजेच काय मित्रांनो, आवेशामध्ये आला, त्याला स्फुरण चढलंय, आवेश चढलंय आणि याचं उत्तर जे आहे ते आवेश आहे. त्वेष म्हणजेच काय, आवेश, त्याचं उत्तर असायला हवं. तर पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? निष्क्रिय, हा एक निष्क्रिय दिला होता, हा एक निष्क्रिय दिला होता, हा पर्याय क्रमांक तीनचा जो निष्क्रिय आहे तो अगदी योग्य उत्तर याचं आहे. पुढचा जो प्रश्न आहे त्याचं सुद्धा आपण बघूयात. शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिटूर चांदणे पडले होते या वाक्यातील उपमेय कोणते? बघा, शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिटूर चांदणे पडले होते. उपमेय आणि उपमान, उपमेय म्हणजे ज्याची तुलना केली आहे आणि उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना केलेली आहे. मग कशाची तुलना केली? चांदण्याची तुलना केली. कशासारखे आहेत? दुधासारखे आहे. काय? दुधासारखे आहे. तर इथे उपमा अलंकार होतो मित्रांनो. तर उपमेय आपल्याला विचारले चांदणे. काय उपमेय? चांदणे. पर्याय क्रमांक तीन हा योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हा योग्य उत्तर आहे. स्वाती दरस मॅडम, आवेश होतं, रोष हा होत नाही. रोष हा विरुद्ध अर्थी आपण म्हणू शकतो त्याला.
पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, मनूने नवीन पुस्तके खरेदी केली या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? आता मनूने मला वाटतं अधोरेखित शब्द यांनी चुकवला की काय, ऍक्च्युली मनूने या शब्दाला अधोरेखित करायचं होतं की काय हे पण पडतं. मनूने जर असेल तर तृतीय विभक्ती होईल. आता पुस्तके, पुस्तके हा जो शब्द आहे मित्रांनो, याचं जे यांनी केलं एकतर आता याची विभक्ती जी आहे, आता विभक्तीमध्ये असला प-, काय आहे, विभक्तीमध्ये अशा प्रकारचं प्रत्यय कोणतंच नाही, ए हा प्रत्यय नाहीये, त्याच्यामुळे काय आता मला वाटतं म्हणून ह्या शब्दाखाली त्यांना अधोरेखित करायचं असेल आणि ते तृतीय विभक्तीचं वाक्य आहे. तर हा एक प्रश्न आपण स्किप करूया, याचं बघूया, याच्यावर अजून डिस्कस करूया, आपण अजून व्हिडिओ आणणारच आहोत. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, पुढील वाक्यातील कर्म ओळखा. रेयांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले. रेखाटणारा कोण? रेखाटणारा कोण? तर रेयांश. रेखाटणारा कोण मित्रांनो? तर तो रेयांश आहे. रेयांश याने रेखाटले, तर रेयांशने रेखाटले म्हणून हा कर्ता झाला. काय आला? हा कर्ता झाला. रेयांश हा कर्ता आहे. आणि काय रेखाटलेचं उत्तर काय तर मित्रांनो चित्र. काय रेखाटले बघा, रेखाटणारा, रेखाटणारा हा काय आहे? कर्ता आहे. बघा रेयांश हा रेखाटणारा आहे आणि कायचं उत्तर काय आहे? चित्र आहे, म्हणजे एक कर्म आहे मित्रांनो. काय आहे? चित्र, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे अगदी योग्य याचं उत्तर होतं. वीसचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चार आहे. पुढचा जो प्रश्न आहे, बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो, या वाक्यात एकूण नामे किती होती? आता हे बराच कन्फ्युजन प्रश्न आहे, बघूया आपण किती जणांचं बरोबर आलेलं आहे. बेंदूर हे सुद्धा एक नाम आहे, त्याच्यानंतर सण हे सुद्धा नाम आहे मित्रांनो, सामान्य नाम आहे. वेगवेगळ्या भागात, भाग हे पण जातीवाचक नाम आहे. स्थळ, स्थळ दाखवलं ना, स्थळवाचक म्हणू शकतो त्याला आपण, तर भाग हा काय आहे? नामच आहे. आणि वेगवेगळ्या महिन्यात महिना हा सुद्धा काय आहे? नाम आहे. तर अशा प्रकारे चार नाम इथे आहेत. तर हा पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे, याचा पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे. पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. लक्ष्मीबाईवर एका मागोमाग एक अनेक संकटे आली. स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग, स्त्रीलिंग व नपुसकलिंग. तर संकटे हा शब्द शंभर टक्के नपुसकलिंग आहे, नपुंसकलिंग. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर असलं पाहिजे होतं. पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न घेऊयात मित्रांनो, वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? आता वचन प्रकारानुसार विसंगत नाम सांगायचंय, तुम्ही काय लिहिलंय नेमकं? काय करा, प्रश्न क्रमांक टाका, प्रश्न क्रमांक टाकून तेवीस प्रश्न क्रमांकाचा प्रश्न टाका, तुम्ही काय लिहिले याच्यावर? वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? आता मडकेचं, आता मडके जे आहे मित्रांनो, एक मडका, मडका पण म्हणतो आपण, मडका, अनेक मडके.
पंचक आणि पंचके, पुस्तक आणि पुस्तके, आणि फटाका आणि फटाके. एक वचन आणि अनेक वचन तुम्हाला सांगितलंय मी. एक पुस्तक आणि एक पुस्तक, एक फटाका आणि एक फटाके, एक पंचक आणि एक पंचके, एक मडका आणि एक मडके किंवा एक मडके. मला वाटतं याचं जे उत्तर आहे ते तुम्ही काय लिहिलंय ते बघू द्या मला. तेवीसचं जे आहे मित्रांनो अं, चार होती. सो हां, पहिल्या प्रश्नाचं उत्तर ते चार होतं, अगदी बरोबर आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काय दिले ते सांगा पटकन. ओके, तर तुम्ही फटाके लिहिले, फटाके. तर याचं उत्तर जे आहे ते फटाके आहे. मला पण फटाकेच वाटतंय. याचं जे उत्तर आहे मित्रांनो आपण पुढे बघूयात अजून. आता दोन प्रश्न जे मला जास्त कन्फ्युजन वाटले या तीस प्रश्नांमध्ये, हा एक आणि अगोदरचा जो सांगितला आपण, तर याचं फटाके जे आहे मला पण फटाकेच वाटतंय. तर बघूया आपण काय उत्तर असेल पुढचं. मी वनवासी आत्मचरित्र भरपूर वेळेस आपलं झालं. हा प्रश्न तुमचा पाठच झाला असला पाहिजे होता, कारण हा प्रश्न मी भरपूर वेळेस तुम्हाला सांगितलेला आहे. सिंधुताई सपकाळ, अगदी बरोबर उत्तर होतं बघा. भरपूर वेळेस सांगितलं म्हणून पाठ तुमचं झालं असेल, चुकवलं कोणीच नसणार आहे. पत्रलेखनात हा सुद्धा प्रश्न जसाच्या तसा आलेला आहे. पहिला सुद्धा प्रश्न जसाच्या तसा आलेला आहे मित्रांनो. पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळींना पुढीलपैकी कोणत्या महिना करतात? वडीलधाऱ्या मंडळींना तीर्थस्वरूप करतो मित्रांनो, आई वडिलांना तीर्थरूप करतो, आपल्या लहानाला भावाला चिरंजीव करतो आणि गुरूंना गुरुवर्य करतो. तर अशा प्रकारे हे आपण याचं उत्तर जे होतं ते तीर्थस्वरूप हे अगदी बरोबर उत्तर याचं होतं. पुढचा जो प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द तत्सम नाही? बघा तत्सम, तत्सम म्हणजे काय? संस्कृतमधून तो जसाच्या तसा घेतला गेला. तर कवी, कवी हा शब्द तत्सम आहे मित्रांनो. दुग्ध हा शब्द सुद्धा तत्सम आहे आणि भूगोल हा शब्द सुद्धा जसाच्या तसा संस्कृतमधून घेतलेला आहे. झोप मात्र सोप या शब्दापासून निर्माण झालेला आहे, म्हणून हा झोप हा शब्द तत्सम नाहीये. पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर असलं पाहिजे. पर्याय क्रमांक दोन उत्तर असलं पाहिजे. पुढे जे आहे ते मित्रांनो सत्तावीस ते एकोणतीस असे दोन प्रश्न दिलेले आहेत कवितेवर. सोन पिवळे झाड उभे गर्द मळ्यात, आकाशाचे सोर फुलले पाखरांच्या गळ्यात, गर्द हिरव्या पालवीत रंग भरून आले, आकाशाच उतरून सोने पेरून गेले, एका सोन सकाळी ऊन कोवळे न्हाले, मातीच्या गर्भातले स्वप्न आभाळा कवळून गेले, पिकांच्या तालेवार आरशात रूप गात आभाळाचे, निळ्या गळ्यांनी पक्षी गातो संगीत माळाचे, निसर्गाचा बहर पेलेना पिकांना भार, सूरभरत्या गट्ट्यांनी फु फुटे शेतांना स्वर. अशा प्रकारची अतिशय छान अशी कविता तुम्हाला आलेली होती मित्रांनो. याचं उत्तर आपण बघूयात, याचं प्रश्न आपण बघूयात, याच्यावरचे कोणकोणते आहेत.
कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेला आहे? झाड, आकाश, पाखरे आणि सकाळ. तर सोने पेरून कोण गेले मित्रांनो? तर कवितेतील बघा, कवितेमध्ये काय सांगितले तुम्हाला सोने पेरून जाणाऱ्याला? हा, आकाशच उतरून सोने पेरून गेले. बघा इथे सरळ दिलंय आकाश, मग इथे उत्तर काय असलं पाहिजे? आकाश. काय? आकाश उतरून काय गेले? सोने पेरून गेले. पुढचा जो प्रश्न आहे, कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य यातील चुकीची जोडी कोणती? बघा गर्दमळा सांगितलंय तिथे, गर्दमळा, तालेवार आरसा, हिरवी पालवी आणि कोवळी सकाळ हे चुकीचं आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवून देतो मी इथे कसं उत्तर होतं. बघा गर्दमळा आहे का उत्तर? परत हिरवी पालवी इथे पण आहे आणि त्याच्यानंतर मातीच्या तालेवार आरसा. आणि तुम्हाला काय सांगितलं होतं? कोवळी सकाळ असं सांगितलं होतं. तर ऊन कोवळे मित्रांनो, हे ऊन कोवळे असल्यामुळे ते जे उत्तर आहे ते आपलं इथे कोवळे ऊन होतं, त्याच्यामुळे काय आहे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं योग्य असलं पाहिजे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर योग्य असलं पाहिजे. तुमचे कमेंट्स मला दिसत नाहीयेत. तर पुढचा प्रश्न आपण घेऊयात एकोणतीसावा. वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केले आहे? तर वरील कवितेमध्ये आपण जर कविता व्यवस्थित वाचली तर बहरलेल्या शेताचे वर्णन इथे झालेलं आहे. कोणत्या कशाचे? बहरलेल्या शेताचे वर्णन इथे केलेलं आहे. आणि पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, ज्ञानचक्षु या शब्दामध्ये एकूण वर्ण किती? तर ज्ञानचक्षु या शब्दामध्ये एकूण वर्ण किती? या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून मिळायला हवं मित्रांनो. पटकन उत्तर तुम्ही द्यायचं आहे मला. ज्ञानचक्षु, ओके, पटकन उत्तर द्या आणि लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्यासाठी अगदी कमी वेळामध्ये काय केलेलं आहे, पूर्ण पी पी टी तयार करून चांगल्या प्रकारे हे याचं विश्लेषण करून मी सांगितलेलं आहे. अगदी याला खूप मेहनत लागते, कारण पेपरच यायला अर्धा तास माझ्याकडे लागला. आणि अगदी बरोबर आहे, याच्यामध्ये जे वर्ण आहेत मित्रांनो ते अकरा आहेत. आजचे जे तीस प्रश्न आहेत, तीस प्रश्न तुम्ही बघा किती प्रश्न तुम्ही बरोबर सोडवलेले आहेत. एक दोन प्रश्न थोडेसे संदिग्ध आहेत, दोन प्रश्न आपण बघितले, दोन प्रश्न संदिग्ध आहेत. त्या प्रश्नांचा अजून आपण काय करूया, कमेंटमध्ये विचार करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्याबद्दल सांगूयात. तर आजची जी तुम्हाला विश्लेषण कशा प्रकारचं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा मित्रांनो. सगळ्यांना धन्यवाद. आणि तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे पेपर सोडवला असेल आणि सगळे तुम्ही पास होणार अशी आशा व्यक्त करतो, अशी प्रार्थना देवाकडे करतो आणि संपवतो. चला, thank you. हा कमेंट येत नव्हती, बरोबर आहे, बरेच कमेंट मला दिसल्या नाही.